नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मुलांनो, आपण काल डिंगोरी ही कविता खूप छान पद्धतीने शिकलेलो आहोत. मॅडमांनी तुम्हाला छान पद्धतीने नाचून गाऊन ती कविता शिकवलेली आहे. आज आपला गणिताचा तास आहे. आपण इयत्ता पहिलीमध्ये गणिताचे जे अंक आहेत त्या अंकांची ओळख आपल्याला झालेली आहे. आपण 1 ते 100 हे अंक आपण मागच्या वर्षी पूर्णपणे शिकलेलो आहोत. आज आपल्याला त्या अंकांचं वाचन लेखनाकडे जायचं आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला काही अंक दाखवणार आहे, ते अंक तुम्ही पाहायचे आहेत आणि अंक कोणता आहे ते मला तुम्ही सांगायचं आहे. रेडी आहात तुम्ही सर्वजण? चला तर मी तुम्हाला काही अंक दाखवतो आहे, ते तुम्ही वाचायचं आहेत आणि मला त्यांचे उत्तर द्यायचं आहे. हे बघा, माझ्या हातात काही नंबर आहेत, काही अंक आहेत, काही संख्या आहेत. बघा, ही संख्या कोणती आहे? स्कूल भामटान, भामटान स्कूल. कोणता नंबर बेटा हा?
3
3. व्हेरी गुड, एकदम छान, 3.
3
हा नंबर कोणता आहे बाळा सांग? हा कोणता नंबर आहे?
9
9. छान.
9
हा कोणता नंबर आहे सांग बघू?
8
Very good, 8. हा कोणता नंबर आहे सांग बघू? सांगा सांगा.
7
7. आता मी तुम्हाला आणखी दुसरी संख्या दाखवतो आहे, ते तुम्ही पाहायचे आहेत. हा बघा, हा नंबर कोणता आहे सांगा मला.
11
11. छान.
11
हा कोणता नंबर आहे सांगा बरं?
12 12
ओके, व्हेरी गुड, एकदम छान. हा नंबर कोणता आहे सांगा मला.
13 13
छान, 13. हा नंबर कोणता आहे सांगा मला.
14
14. व्हेरी गुड, खूपच छान. हा नंबर कोणता आहे?
15
Very good.
15
हा नंबर हा कोणता आहे हा नंबर?
16
ओके.
6
हा, ही संख्या कोणती आहे सांगा आता.
17
17. ही संख्या कोणती आहे?
18
18.
18
ही संख्या कोणती आहे?
14.
नाही, व्यवस्थित बघा, दिसतंय का बघा.
20, 19.
19. कोणती संख्या आहे? 19. आणि ही कोणती आहे?
20.
20. हा, तर मुलांनो आपण इयत्ता पहिलीमध्ये, ओके छान, आपण इयत्ता पहिलीमध्ये 1 ते 20 या संख्यांचं आपण अंक आणि अक्षरात लेखन शिकलेलो आहोत.
20.
आज आपण इयत्ता दुसरीच्या 21 ते 100 या संख्यांचं अक्षरी लेखन कसं करतात आणि वाचन कसं करतात हे शिकणार आहोत. मग चला आपण आता PPT कडे जाऊया. मी तिथं सगळे नंबर तुम्हाला वाचून दाखवणार आहे, तुम्ही माझ्याबरोबर वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. आजचा जो घटक आहे तो घटक आहे संख्या वाचूया आणि लिहूया. याच्यामध्ये आपल्याला 21 ते 100 हे जे नंबर आहेत, या ज्या संख्या आहेत यांचं वाचन करायचं आहे आणि अक्षरी लेखन सुद्धा करायचं आहे. तर आता मी एक एक संख्या तुम्हाला वाचून दाखवणार आहे, तुम्ही ते आपल्या पुस्तकात पाहायचं आहे आणि ते माझ्या नंतर बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, 21 ते 30 या संख्यांचं वाचन. 20 1 21, 20 2 22, 20 3 23, 20 4 24, 20 5 25, 20 6 26, 20 7 27, 20 8 28, 20 9 29 आणि 3 दशक 30. तर मुलांनो, इथं आपण 21 ते 30 या संख्यांचं वाचन केलेलं आहे. आपण दोन पद्धतीने वाचन केलेलं आहे. 20 1 ही एक पद्धत आणि डायरेक्ट 21 ही दोन पद्धत. मात्र लिहित असताना आपण 20 1 21 असं न लिहिता आपण फक्त 21 हा संख्यात लिहितो आणि अक्षरी नाव लिहित असताना 21 असं त्याचं लेखन करत असतो. आता आपण 21 ते 30 या संख्यांचं वाचन केलेलं आहे. आपण आता पुढचे नंबर पाहूया, पुढच्या संख्या पाहूया. हे बघा, 31 ते 40 या संख्यांचं वाचन आपल्याला करायचं आहे. 30 1 31, 30 2 32, 30 3 33, 30 4 34, 30 5 35, 30 6 36, 30 7 37, 30 8 38, 30 9 39 आणि 40 4 दशक 40. इथं आपण 31 ते 40 या संख्यांचं वाचन केलेलं आहे आणि हे वाचन सुद्धा आपण दोन पद्धतीने केलेलं आहे. 30 1 आणि दुसरी पद्धत आहे डायरेक्ट 31 या नावाची. आता आपण पुढचे नंबर, पुढच्या संख्या वाचन करूया.
बघा, 41 ते 50 या संख्यांचं वाचन करायचं आहे. 40 1 41, 40 2 42, 40 3 43, 40 4 44, 40 5 45, 40 6 46, 40 7 47, 40 8 48, 40 9 49 आणि 50. आपण या ठिकाणी 41 ते 50 या संख्यांचं इथं वाचन केलेलं आहे. हे सुद्धा आपण दोन पद्धतीने केलेलं आहे, 40 1 41 ते 50 पर्यंत. आता आपण पुढच्या संख्यांचं वाचन करणार आहोत. 51 ते 60 या संख्यांचं वाचन. 50 1 51, 50 2 52, 50 3 53, 50 4 54, 50 5 55, 50 6 56, 50 7 57, 50 8 58, 50 9 59 आणि 60 6.60. इथं आपण 51 ते 60 या संख्यांचं आपण इथं वाचन केलेलं आहे. आता आपण पुढच्या संख्यांचं वाचन करूया. 61 ते 70, 60 1 61, 60 2 62, 60 3 63, 60 4 64, 60 5 65, 60 6 66, 60 7 67, 60 8 68, 60 9 69 आणि 70 7.70. इथं आपण 61 ते 70 या संख्यांचं वाचन केलेलं आहे. हे सुद्धा आपण दोन पद्धतीने केलेलं आहे, 61 आणि 61 अशा दोन पद्धतीने आपण त्याचं वाचन केलेलं आहे. आता आपण पुढच्या संख्यांचं वाचन करूया. 71 ते 80 संख्यांचं वाचन. 70 1 71, 70 2 72, 70 3 73, 70 4 74, 70 5 75, 70 6 76, 70 7 77, 70 8 78, 70 9 79 आणि 8 दशक 80. आपण 71 ते 80 या संख्यांचं इथं वाचन केलेलं आहे. हे सुद्धा आपण दोन पद्धतीने केलेलं आहे. 70 1 71 ते 8 दशक 80 अशा पद्धतीचं आपण इथं वाचन झालेलं आहे. आता पुढचं आपण वाचन घेऊया. 81 ते 90 या संख्यांचं वाचन. 81 81, 82 82, 83 83, 84 84, 85 85, 86 86, 87 87, 88 88, 89 89 आणि 9 दशक 90. इथं आपण 81 ते 90 या संख्यांचं वाचन केलेलं आहे. आता आपण शेवटच्या ज्या 10 संख्या आहेत त्याचं वाचन करणार आहोत. 91 ते 100 संख्यांचं वाचन. 90 1 91, 92 92, 93 93, 94 94, 95 95, 96 96, 97 97, 98 98, 99 99 आणि एक शतक 100. जेव्हा 10 दशक एकत्र केले जातात त्याचा एक गठ्ठा तयार होतो, तो 100चा गठ्ठा जो असतो त्याला एक शतक असे म्हणतात. आणि एक शतक 100 इथं आपण 91 ते 100 या संख्यांचं वाचन केलेलं आहे. मुलांनो, तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये 21 ते 100 हे जे नंबर दिले आहेत, संख्या दिले आहेत, त्याचं वाचन कसं करायचं, त्याचं अक्षरलेखन कसं करायचं हे तिथं दिलेलं आहे. तुम्ही सर्वांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे ज्या संख्या आहेत त्या संख्यांचं वाचन करायचं आहे हा तास संपल्यानंतर, आणि घरी गेल्यानंतर या ज्या संख्या आहेत या संख्या तुम्ही लेखन करायच्या आहेत. आता आपण प्रत्यक्ष त्या संख्यांचं कार्डद्वारे वाचन करणार आहोत. बघा, आपण PPT द्वारे संख्यांचं वाचन केलेलं आहे. आता मी तुम्हाला जे कार्ड दाखवणार आहे ते कार्ड्स आपण वाचन करून घेणार आहोत. हे बघा, पहिला जो नंबर मी दाखवला आहे, संख्या आहे ती 21, 20 1 21. बोला माझ्या मागे, 20 1 21.
चला विद्यार्थ्यांनो, हा ठीक आहे, आपण पुढचा नंबर घेऊया. हा, माझ्या मागे बोलायचं आहे 20 2 22,
20 2 22,
20 3 23.
20 3 23, 20 3 23,
Very good. 20 4 24,
20 4 24, 20 4
20 5 25,
20 5 25,
20 6 26, 20 7 27,
20 7 27,
20 8 28,
20 8 28,
20 9 29,
20 9
29 आणि 3 दशक 30. आता फक्त मी वाचून दाखवणार आहे झटपट, तुम्ही ते ऐकायचं आहे. पुढचं दशकाचं आपण घेऊया आता. हे बघा, 30 1 31,
30 30 1 31,
30 2 32,
30 2 32, 32,
30 3 33,
30 3 33,
30 4 34,
30 4 34,
30 5 35,
30 5 35,
30 6 36,
30 6 36,
30 7 37,
30 7 37,
37, 30 8 38.
30 8 38,
Very good. 30 9 39
30 9 39,
आणि 4 दशक 40.
40.
Very good. आता आपण पुढचे नंबर पाहूया, पुढच्या संख्या घेऊया. 40 1 41,
40 1 41,
40 2 42,
40 2 42,
40 3 43,
40 3 43,
40 4 44,
40 4 44,
44.
44,
Very good. 40 5 45,
40 5 45,
40 6 46,
40 6 46,
40 7 47,
4
40 8 48,
40 8 48,
40 9 49
40 9 49,
आणि 5 दशक 50.
5 दशक 50.
Very good. आपण 21 ते 50 यांचं इथं वाचन केलेलं आहे. पीपीटीद्वारे आपण 21 ते 100चं वाचन कसं करावं ते पाहिलेलं आहे. आता आपण प्रत्यक्ष त्यांचं 21 ते 50 या संख्या अक्षरात लेखन करणार आहोत. सर्वांनी पाट्या घ्यायच्या आहेत. यावर पाट्या आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पाट्या घ्यायच्या आहेत, पेन्सिल घ्यायची आहे. मुलांनो, आता आपण 21 ते 50 या संख्यांचं अक्षरात वाचन करणार, लेखन करणार आहोत. आपण जेव्हा वाचन करत होतो त्यावेळेला आपण जेव्हा वाचन केलं तेव्हा हा 21 नंबर कसा वाचला सांगा बघू. कसं वाचन केलं हा 21 नंबर आपण? याचं वाचन कसं केलं होतं आपण?
30 21.
हा 20 1 21. Very good. 20 1 21. Okay. तर जेव्हा आपण अक्षरात लेखन करतो त्यावेळेला हा जो 20 1 आहे हा आपण न लिहिता डायरेक्ट 21 हे अक्षरात आपण लिहित असतो या पद्धतीने.
21. या बघू सगळ्यांनी 21. 22चं लेखन करताना 22. 23चं लेखन करूया आपण 23. तुम्ही तुमच्या वहीत किंवा पाटीवर लिहित राहा. 24चं लेखन करूया 24. 25चं लेखन करूया 25. असे आपण 21, 22, 23, 24, 25 याचं लेखन केलेलं आहे. आता आपण पुढचे नंबर लेखन करूया, पुढचे संख्या लेखन करूया. 26, 27. 27 हा नंबर लिहित असताना, संख्या लिहित असताना इथं जोडाक्षर आहे. या जोडाक्षर लिहित असताना आपण त या रेषेने जोडायचा असतो, पूर्ण त न काढता. 28, ठला पाय त्याचा पाय मोडायचा आहे आणि परत ठ. 28, 29, 30. या प्रकारे आपण 26, 27, 28, 29 आणि 30 या संख्या अक्षरात कशा लिहितात त्याचं इथं लेखन केलेलं आहे. आता आपण पुढच्या संख्या लेखन करूया. 31. आपण विद्यार्थ्यांनी पुन्हा हा व्हिडिओ पाहून तुम्ही पुन्हा सराव करायचा आहे. 32, 33, 34, 35. 31, 32, 33, 34, 35. आता आपण त्याच्या पुढच्या संख्या लिहूया. 36, 37. बघा, तुम्ही बोलताना 37 बोलतात, बोलताना 37 असा उच्चार केला जातो आपल्याकडनं, पण लेखन करताना 37 असं त्याचं लिहावं लागतं.
37.
इथं पण बोलताना आपण 38 बोलतो, पण लिहित असताना 38 असं त्याचं शुद्ध लेखन आहे, 38. पुढची संख्या आहे 39 आणि पुढे आहे 40. या पद्धतीने 36, 37, 38, 39, 40 असं आपण इथं लेखन केलेलं आहे. मुलांनो, आज आपण 21 ते 30 आणि 31 ते 40 या संख्यांचं अक्षरात लेखन कसं करावं हे शिकलेलो आहोत. मी तुम्हाला ते प्रत्यक्ष फळ्यावर लिहून दाखवलेले आहेत. जेव्हा तुम्हाला वाटलं की आपला स्पीड जास्त झाला असेल तर आपण हा व्हिडिओ नंतर सुद्धा पाहू शकता. आता आपण ज्या संख्या वाचल्या त्यांचा थोडक्यात सराव घेणार आहोत आणि मी तुम्हाला घरचा अभ्यास देतोय तो तुम्ही लिहून घ्या. पहिल्यांदा त्या फळ्यावरती मी काही संख्या देणार आहे, त्या संख्यांचं तुम्हाला घरी अक्षरात लेखन करून आपल्या शिक्षकांना लेखन करून दाखवायचं आहे. बघा, पहिली संख्या मी दिली 24, 28, 32, 36, 39, 41, 43, 45, 47, 49 आणि 50. आपल्याला किमान 50 पर्यंत ज्या संख्या आहेत त्या संख्या तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना अक्षरात लिहिता यायला पाहिजे. या ज्या संख्या तुम्हाला दिलेल्या आहेत त्या सर्व संख्या तुम्ही तुमच्या शिक्षकांना उद्या वर्गात दाखवायच्या आहेत अक्षरात लिहून. ओके मुलांनो, आज आपण 21 ते 100 या ज्या संख्या आहेत यांचं वाचन कसं करावं आणि 21 ते 50 या संख्यांचं अक्षरात लेखन कसं करावं हे शिकलेलो आहोत. तुम्हाला 1 ते 100 या अंकांचा, या संख्यांचा सराव करायचा आहे. आज जे संख्या आपण शिकलेलो आहोत त्या सर्व संख्या पुन्हा पुन्हा तुम्ही वाचायच्या आहेत आणि लेखन करायचे आहेत. आजच्या पाठामध्ये आपण जो घटक शिकलो आहोत 21 ते 100 संख्या अक्षरात लेखन आणि संख्या वाचन, हा घटक तुम्हाला आवडला असेलच. आपण पुन्हा उद्या दुसऱ्या घटकासाठी भेटूया आणि या संख्यांचा सराव करूया. तोपर्यंत धन्यवाद.